हॅलो, मी माधुरी आणि आज आपण आंब्याबद्दल माहिती बघणार आहोत. छोट्या कुंडीत असल्यामुळे मजबूत असा दिसत नाही, पण त्याला आता आंबे लागलेले आहेत आणि आंबे लागण्यासाठी मी काय केले आहे ते तुम्हाला आज मी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे आंबे लागलेले आहेत ते केसरचे आहेत. हा आंबा मी बाठ्यापासून तयार केलेला आहे आणि त्याच्यावर कलम केलेले आहेत व हा आंबा मागच्या पावसाळ्यात मी मोठ्या ग्रोबॅगमध्ये लावलेला, पण त्याच्यावर काहीच ग्रोथ झाली नव्हती, म्हणून मी कोणते खत दिले आणि एका महिन्यामध्ये मोहर येऊन आंबेही लागले. आणि हे बघा, काही आंबे लेट झालेले आहेत. जेव्हा आंबे लागतात तेव्हा चांगलं पाणी द्यायचं आणि झाडाजवळ ओलावा निर्माण करायचा. चला तर मग कोणतं खत दिलं ते तुम्हाला सांगते. इथे मी नीमखली घेतलेली आहे आणि ही एक मुठी आहे आणि एक मुठी मी सरसोची खली घेतलेली आहे आणि 5 मुठ्या गांडूळ खत घेतलेले आहे आणि हे पूर्ण मिक्स करून नंतर झाडांना द्यायचे. आंब्याची चांगली वाढ होण्यासाठी नीमखली, सरसो खली, गांडूळ खत, माती असं मिक्स करायचे आणि झाडाकडची माती वरची काढायची आणि हे मिश्रण केलेलं ते टाकायचे, म्हणजे झाडाची चांगली वाढ होते. जेव्हा मी हे खत दिलं तेव्हा 1-2 आठवड्यामध्येच झाडाला पालवी आली आणि पालवी येऊन मोहर लागायला सुरुवात झाली. तुम्ही पण आंबा कुंडीत लावला असेल तर असं करून बघा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट भेटेल आणि वाढ थांबली असेल तर नवीन ग्रोथ तरी येईल आणि पुढच्या वर्षी नक्कीच आंबे लागतील. गांडुळं पण आहेत. गांडूळ असल्यामुळे जागा चांगली भुसभुशीत राहते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि Madhuri terrace and kitchen गार्डनला subscribe करा. Thank you.